तर गाईज, साहिलच्या पिशवीत भेटली आहे चुन्याची खान, चुन्याची खान. साहिल चुन्या म्हणजे गायछाप का?
कसं आहे मला पाठवलं व्हिडिओ.
कसं सांगते?
अरे वाट चालते ते.
कसा कसा कसा?
दाखव रे, दाखव रे. दाखव ना.
तर गाईज, कसे आहेत तुम्ही? तर अ, आज फायनली परत एकदा ब्लॉगला सुरुवात झाली आहे. म्हणजे डे वन डे टू वाले म्हणजे बरेच लास्ट इयर होते आणि आता पण चालू झालेत ट्रिपचे ब्लॉग्स आहेत. तर आम्ही चाललोय मालवणला, मालवण गोवा वगैरे सगळं फिरायला. तर जॉईन राहा. सकाळी सकाळी जाऊन पहिले साहिलला घेऊन आलो, कारण सकाळी पाच वाजता घरी आलेत ते लोक. पुण्याला गेले होते, घरी येता येता त्यांना पाच वाजले आणि आता सहाला परत आम्ही निघतोय. तर साहिलची झोप नाही झाली आणि आयुषची पण झोप नाही झाली आणि त्या साहिलला गाडी चालवायची. Let's see. Guys, तुम्ही बघू शकता इथे चालली माझी पॅकिंग. माझा घड्याळ बंद पडलाय की रे साला पनवती लगता ना मेरे पीछे, वो मेरा घडी बरोबर बंद पडताय. पहिले त्याला ठीक करायला लागेल. तर पॅकिंगमध्ये मी घेतलेत कपडे चार दिवसाचे, अं, चार दिवसाचे पाच कपडे भरलेत. आणि तुम्ही बघू शकता, हे बघ, एक मिनिट दाखवते मी तुम्हाला. This is black dress, this is black long top. हा जम्पसूट आहे ब्लॅक कलरचा, हा दुसरा जम्पसूट आहे ब्लॅक कलरचा, ती पॅन्ट आहे, ही पण पॅन्ट आहे ब्लॅक कलरची. हा पण हा पण टॉप आहे ब्लॅक कलरचा, हा पण जम्पसूट आहे ब्लॅक कलरचा, हा टी शर्ट आहे ब्लॅक कलरचा, हा एक टी शर्ट आहे ब्लॅक कलरचा, हा स्कर्ट आहे ब्लॅक कलरचा, ही पॅन्ट आहे ब्लॅक कलरची, हा वन पीस आहे ब्लॅक कलरचा. म्हणजे फिरायला चाललोय तर माझ्याकडे फक्त ब्लॅकच आहे. हे म्हणजे हे सगळ्यांसोबतच असेल कदाचित, पण यार काय आहे यार, कलरफुल कपडे लोक घेऊन जातात आणि मी फक्त ब्लॅक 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 ब्लॅक. आता त्यातलं काढून ठेवेन काहीतरी, पण मला नाही वाटत. एकच फक्त एकच ड्रेस आहे हा सचिन दादाने दिलेला आहे मला, तो व्हाईट कलरचा फक्त, बस. Then everything is black.
खाट खाट पूर्ण बसच चालवत होतो.
ए बाई, इथे टाकून चाललो आम्ही, टाकून चालू तुला आम्ही. आम्ही नेतच नाही तुला. पहिली गोष्ट, आम्ही तुला नेतच नाही, आम्ही तुला कधीच नेत नाही, आम्ही तुला कधीच नेत नाही. अरे माझं काम कर जरा, घड्याळ चालू कर आपला, पैसे येणार नाही. आमचा काका आला इथं आता. बॅगी टाक, आयुष टाक बॅगी टाक काका
एकदम.
नाही नाही, मागं नाही.
या आमचा शार्प शूटर. चष्मा लाव, चष्मा. My God, oh my oh my God, oh my God. आणि आपले ओ my God.
पाच वाजता घरी आले ते लोक. Oh my God, foreigner.
तिच्यात ते ते काय बोलतात ते
Oh my God, कुठे? अरे शेट किधर? आईच्या गावात काय करा नाही. आलेले आहेत आमचे हे फॉरेनर ऍज युजल आलेले आहेत परत एकदा काहीतरी नवीन आयटम घेऊन धमाकादार.
काय ते पिशवी
कसं वाटतंय? भारी वाटतंय.
झालं बैलाच्या वाटी राहत असतो.
बैलाच्या वाटीमध्ये बैल झालाय तो. तर अशा प्रकारे माझी ड्युटी सकाळी सकाळी लागलेली आहे. मेकअप कसं वाटतंय? तर गाईस, मैं छत्ता बनना चाहता हूँ. नहीं,
मी फोन उचलू.
मैं चत्ता हूँ, मैं चत्ता हूँ.
मैं छत्ता बनना चाहता हूँ गाइस, मैं छत्ता बनना चाहता हूँ. बोल ना.
ए थांब थांब, एका गाडीमध्ये तेरा जण कसे बसू शकतात सांग बरं?
काय?
एका गाडी
एक ड्रायव्हर आणि दोन
कधी बघितली?
जुनी झाली बाबा.
नाही नाही जुनी नाही.
त्यांचा हेड हेड मिनिस्टर त्यांचा मीच आहे ना,
अरे काय कोणाला हे कोणाला
ते बघितलं काय बघितलं? हे ते छोटा छक्का कसं आहे? छोटा छक्का, छोटा छक्का कसं आहे?
ट्रान्सजेंडरांचा मीच आहे ना बाई.
छोटा छक्का कसा आहे मला पाठवलं व्हिडिओ.
माहित आहे कसं चालतंय,
ती
अरे वाट चालते ते.
कसा कसा कसा
दाखव रे, दाखव रे, ते दाखव ना.
असंच चालतंय ते.
आणि ना ते प- पडलं पाहिजे
अरे तुम्हाला भाचा का नाही? दे इकडं थोडासा लाव.
आणि त्याला येता ए, नाही.
अरे लय बोलतो तू, बंद करून टाकतो एकदा तर पाहिजे.
अरे थांब, अरे थांब ना, आम्हाला बोलू दे.
अरे ये ना ये, अरे ये रे माझ्या पोरा ये. हा बोलू नाही म्हणून तर लावतो मी.
अं, त्यांनी त्या एका पोरानी त्याला तेव्हा व्हाईटच्या टोटेवर तर त्या पोरानी त्याला पाडला आणि त्यांनी डायरेक्ट आवाज घेतला.
हा जल्दी बोल, मेरे को पनवेल जाने का.
हा, माहिती.
तावा घेतला.
ए अ, तुला कुठली आईस्क्रीम आवडतं पण?
मँगो नाही, ते काय बोलतात
चॉकलेट
नाही, ते चॉकलेटचा आवडतं,
चॉकलेट
चॉकलेटचा चॉकलेट
ते चॉकलेटचा आवडतं.
कोणती Chocolate
chocolate chocolate chocolate discussion करून दाखव जरा कोणतरी.
चॉकलेट.
आता अजून एक माणसाला आम्ही घ्यायला आलोय, म्हणजे तो तो आम्हाला घ्यायला आलाय.
आम्ही नाही खायला.
नाही तरी पण आम्ही तुला घ्यायला आलोय, तू आम्हाला घ्यायला नाही आलाय, समजलं ना?
आमच्याकडे गाडी तरी आम्हाला चालत यावं लागलंय एवढा दोन किलोमीटर पळत चालत आलो.
तिकडं आम्ही चालत आलो तेवढं विचार कर, अंगावर मास नाही दोघांच्या तरी पण. दोन किलोमीटर सकाळचा वर्कआउट मी आज फायनल केलेलं.
तेरे मॉम और तेरी ताई की वजह से, नहीं तो आने वाला था.
हा हा चुप चुप. ए बबलीला व्हिडिओ कॉल करायचा.
आता लावलं, मगाशीच लावलं तुम्ही. आता लावेल.
माझे आले रूमवर गेले आला माझे.
बोल.
तर गाईज आता इथे आम्ही कांदे पोहे खातोय बस स्टॉप वरती. जागा
इथं कधीच बसत नाही म्हणून आम्ही बसलो.
जागाच भेटली आहे.
आम्हाला जागा भेटली.
आमचे खाऊन झाले, ही लेट आली. आमचे खाऊन झाले नाही, लेट आली.
आमचे खाऊन झालेले आहे.
मी एवढा लेट आलो, एवढा लेट आलोय.
आणि बोलतो आम्ही ब्लॉक हॅशटॅग
अरे हॅशटॅग पोळा उड गया सुमित का शैली
मोये मोये
मोये मोये सुमित का.
तुम्ही त्या मोये मोये कांदा पोळे झाले.
हा?
काय
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
मा- आमची मोठी ताई आहे ना, माझी पोर, तिने पोळी आणले नाही, नुसतं खायचं काम करते.
काय करणार मला काय येतच नाही.
दुसरा काही जमता का याला?
महत्व महत्व काय म्हणजे खाणं नाही खाणं तर संपर्क कसं संपर्क कसं
हा का?
आणि चाललाय नी आणि
माणूस बनवाल कसं?
हा हा बरोबर आहे.
चाललाय नी भेंडीची भाजी बनवलेली, त्याच्यामुळे मी दोन भाकरी झाल्या.
हा बघ कसा जेवण होता.
काय झाल्या?
दोन भाकरी आहे. भाकरी.
भाकरी भाकरी नाही खाल्ल्या.
जेवण बनवण्यापेक्षा जेवण संपवणं महत्वाचं आहे.
नाही, पण रश्मी भाजी केली ना खालची जरा चांगली होती.
नाही संपवलं तरी कुत्रे आहेत आपल्या आपल्या भारत देशात.
अरे बापरे.
तर फायनली आम्ही आलोय देवीला आमच्या कालकाईला महाडमध्ये आणि पाय वाजतात, त्याला दर्शन घ्यायचं.
काय भासतील? हा, चकली चकली त्या गाडीमध्ये काहीच नाही जायला.
हा मग कसं जातो गाडीमध्ये? आमच्याकडे दे ना.
जिधर नहीं उधर सब खाना,
हम्म बघ बरोबर.
जिधर जिधर रुकेंगे उधर खाना ही खाना.
जिधर नहीं मिलूंगा उधर सब खाना मिलेगा.
हम्म काय आहे का
आणि रोज संडे असो मंडे रोज अंडे.
रोज खावा अंडे.
अंडे? हा.
अंडे तर आमच्या घरी भरपूर असतात,
गावठी अंडी आहेत आमच्या.
ते पण गावठी अंडे.
तर गाईस ती आमची सवय जाणार नाही, टप्प्या टप्प्याला थांबायची. आता कसला भारी निसर्ग आहे आणि आम्ही इथं जेवायला थांबणार आहे. लय भारी वाटतंय. बघ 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 कसं वाटतंय. आता ह्यांना पण बघू शकता तुम्ही, सगळे थांबलेत. हा चला बघा बघा कसं वाटतंय लोकेशन. एक नंबर, एक नंबर. आणि या लोकेशन वरती आता आम्ही जेवायला बसणार आहे. चला ए इकडे रे आयशा, कसं होतं तुला? लय भारी.
ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
दिल गार्डन गार्डन. अरे चुलबी भेटू का इथं फाटी पिटी? ए कैसा लग रहा है तुला? ए इकडे पन्या, तुझा किती टायमिंग होता जेवाचा?
एक.
एकला. मग काय झालं, लोकांनी काय केलं तुझ्या बरोबर? तुला काय लागले? भूत लागले. चला आता सगळं मांडून घेतो आम्ही पसारा. तर गाय इथं चाललं जेवण. इथं आणले अंडा बुर्जी, मटन पुलाव, चिकन तंदुरी.
ए नॉनसेन्स, आज असतो मंगळवार आहे, व्हेज आहे.
अय्या सॉरी, मला दिसत ते होतं ते सकाळ संध्याकाळ तेच दिसतं ना मला, असा प्रॉब्लेम होऊन गेलाय माझा. ठीक आहे सॉरी. इथे मेथीची भाजी, मुगाची भाजी आणि कोथिंबीरच्या वड्या आणि स्पेशली आपल्या आग्र्या कोल्यांच्या चटण्या आहेत, बाकी काय नाही. आणि तंदुरी आम्ही नंतर उद्या स्वप्नात खाऊ. तू कधी कशी रे ही तंदुरी? वाली ती गावठी तंदुरी, असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे तंदुरी आहेत इथं. आणि ती ती बाहेरगावची तंदुरी आहे स्पेशली, बाहेरगावची तंदुरी, इकडचा माल नाही येतो, तो वेगळा माल आहे. चलो आणि इथे मस्त निसर्ग.
मम्मी पप्पा फॉरेनला गेलते माझ्या टायमाला.
आईच्या गावात माझ्या टायमाला कुठे आलते? इंदिरानगर मध्ये.
कसं काय झालं मी असं विचित्र? काय रे, तुझ्या टायमाला फॉरेनला आणि माझ्या नाव इंदिरानगर. गलत आहे, हनीमून प्लॅन गलत आहे. हा, तो घरातच राहतोय, गलत आहे. माझ्या टायमाला फिरतीवर होते वाटते. हा बरोबर, ती तेव्हा तशी झालेत. आत्याला बरोबर माहिती, आत्या आत्या करवली होती ना त्यांच्या माग, म्हणून त्या आत्याला बरोबर सगळा माहिती आहे. त्याला मग माझ्या बरोबर तुम्ही नाही इन्साफी केली मला इंदिरानगरचा फायदा करून. काय रे च्या आईला कसं काय हो? गलत आहे, गलत आहे. काय नाही, हिस्सा घेईन मी अक्का इंदिरानगरचा. हिस्सा घेतल्याशिवाय तर जात नसतो मी इथून. हा? तुझा अरे समान हिस्सा आहे मी. तुझा विषय वेगळा आहे. काय पाहिजे रे तुला? चल निघ इथून. निघ. काय पाहिजे? चल निघ. हे आमच्याकडे देतो का तू? आखलू का तुला? तर गाईज, साहिलच्या पिशवीत भेटली आहे चुन्याची खान, चुन्याची खान. साहिल चुना म्हणजे गायछाप का?
गायछाप लाव चुना जैसे जिंदगी ने हमका चुना लगा है ना बबुआ, वो हम अभी सबका चुना लगाएंगे, देखो बबुआ.
हा, चुना लागला होता. हा.
हाँ, मेरी जान, हाँ, मेरी जान.
आ, मेरी जान. नवीन ट्रेन आणलेला आम्ही. हा. हे साहिल घ्यायला होते आताच. घे घे व्हिडिओ. बोगदा लवकर नाही संपणार. तर गाईज, आम्ही आलोय बोगद्यामध्ये आणि तो खूप मोठा होता आणि ब्राईनची इथं झाली हवा टाईट. कसं वाटतं?
साडेबारा वाजले.
साडेबारा कधीचे?
सात वाजतील बघ सकाळी.
रात्रीचे?
हो.
आणि मग इथं अडीच कसे काय वाटले तेवढे? किती खोटा बोलतो रे.
आता मग दुपारच्या अडीच वाजता.
आता दुपारचे अडीच वाजले बघ लगेच. घे. कसं काय पण या कसं होतं तुला? कसं होतंय?
आता कसं कसं तरी
कसं तरी होतंय? घाबरला. पन्नाची हवा टाईट झालेली इथं. चलो. अरे बापरे, जन्नत.
तिथे पूल आहे.
ए, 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 बापरे बापरे, किती भारी बघ ना समोरचा.
तो ना पैसा
आ,
पाणी, थंडा पाणी, थंडा थंडा कूल
गंगा इधर ठंडी लग रहा है रे बढ़िया ऐसा आ रहा है.
दरमी तुलता
गर्मी तुलता काहीतरी बोलतात काय आपल्याशी? चला रे, चला रे.
आयशा.
आई. तर आम्ही उतरलो आता कुठे? राजापूरला ना मम्मी? राजापूरच्या गंगेच्या दर्शनाला. एवढी काही गर्दी नसते आणि अं, वर्षातनं दोन महिने येते, ते पण उन्हाळ्यात, म्हणून इकडे दर्शनाला. चला. आणि इथे आले सगळेजण. कसं करायचं? ओटी तू बनणार आहे?
अरे मामा दर.
हे हे आमचा हेडमास्टर आहे. चला, हेडमास्टर चालला आमचा. आलो आलो. चष्मा काय सोडत नाही बघ. After long time.
ही राजापूरची गंगा इथे का मम्मी? ते हे बघ कसं भारी वाटते ना.
ए माती
पण कसं वाटते? भारी ना.
सगळी माती.
ये कैसे है हमारा चिट्ठी कैसा लगा तुमको?
बहुत अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. गे आज हमारा गेम होता था.
शॉर्टकट में हाथ नहीं.
हे विषय काय हे श्रेयस तुझा गेम झाला रे.
श्रेयस लय मोठा गेम झाला या.
गेम झाला श्रेयसचा गेम केला आम्ही.
म्हणून बोलतोय मामाच्या पोरीवर लक्ष ठेवत नका जाऊ. मामाच्या पोरीवर लक्ष ठेवलं ना असंच गेम होतं. कुठे गेला?
असंच होत, असाच गेम होता. गेम झाला श्रेयसचा.
त्याला धंदा
हे बघ, वकिलांना पण विचार, मामाच्या पोरीवर गेम, मामाच्या पोरीवर लक्ष ठेवलं कसं गेम होतं.
चलो हे भरपूर आहे, इकडे पण जायला लागेल आपल्याला. एवढे ही जत्रा कुठून आणली रे? कल्याणची जत्रा. निघा रे लवकर. तर गाईज आम्ही आलो आता राजापूरला. राजापूर आहे रत्नागिरीच्या ऐंशी किलो सत्तर ऐंशी किलोमीटर आधी जास्त असते.
थोडंफार माझा थोडा
आणि इथे येते गंगा वर्षातनं दोनदा, ते पण उन्हाळ्यात, आणि पाऊस चालू झाल्यावर बंद होते. म्हणजे एक मोठी गोष्टच बोलावी, पाऊस चालू झाल्यावर बंद होतं आणि उन्हाळ्यात चालू होतं गंगा. आणि त्याचं दर्शन घ्यायला आलो. लय कसं कसं दर्शन. आणि इथे सगळ्यांनी गंगेमध्ये आंघोळ केले, ते पाप धवलेत, यांचे बी पाप धवलेत, यांचे बी पाप धवलेत, यांचे पाप धवले, यांचे बी पाप धवले त्यांचे.
मी पाप कधी केलेच नव्हते. माझे पाप धुतले.
आणि हे पाप जरा जास्तीच गोरे झालेत.
या बाईने एक पाप केले.
मी पुण्यवान आहे रे, म्हणून माझं भलंच नाही होत.
तुम्ही जन्म घेऊनच पाप केले.
मी जन्म जन्माला एवढंच पाप केलं. हा मोठा विषय माहितीये का तुला? आणि अजून एक पाप करणार आहेत आम्ही थोड्या दिवसात, ते सांगन तुम्हाला, दिसेल.
रोस्ट करणार आहे.
रोस्ट करणार आहे आम्ही. आणि ही पाप करून करून गोरे झालेत. हा काय गोर होतं, पण तूच कशी काय गोरी होते?
पाप धुतले गंगामायाने माझ्यावरती प्रकाश टाकलाय.
लय मोठा विषय माझ्याकडे हो. मीच कशी काय काय, तू बी गोरा झालाय, तू तर भाड्याच आहे तरी बी गोरा झालाय. तुला तर पप्पांनी उधार आणलं तरी बी तू गोरा कसा, मीच काळी कशी
त्या माहिती.
कस म्हणून मेकअप आर्टिस्ट झालो का मी?
तू म्हणून मेकअप आर्टिस्ट झाले, बाकी काय नाही. म्हणून मेकअप आर्टिस्ट झाले.
मेकअप करून करूनच तू गोरी हो. तेच करू शकतो, तेच पर्याय
तर तोच पर्याय, तोच पर्याय ना माझ्याकडे.
तो डंपर बघितलेला का तू? तिथे कलर केलता तसं आहे तुझं डोकं.
हा
तिसऱ्या वर्षी
आणि मी आलेल डायरेक्ट समजला.
नाही, मुलं वगैरे येतात ना इकडे आतमध्ये, माहिती पडतं. पाणी कमी एवढं म्हणजे पाणी नसतंच ना इकडे.
हा
दोन वेळा इकडे खूप बारीक होतं पाणी, आता खूप फास्ट आलं. फास्ट आलं का?
फास्ट आहे ना आता, फास्ट
फास्ट म्हणजे आता कमी झालं इकडे.
याच्यापेक्षा फास्ट.
त्याच्यापेक्षा फास्ट.
आता पाऊस पडला की जाईल पूर्ण जाईल.
आता पाऊस पडला की जाईल.
हा पूर्ण जाते, काहीच नाही, कोरडं जाते.
हो हा, काय कोरडं जातं
वर्षभर कोरडे की दोन दोन तीन दोन वर्ष कोरडं बघ ना.
दोन दोन वर्ष कोरड पडते.
आपण आता तर गाईज फायनली गंगेचं दर्शन झालंय आणि दोन वर्षांनी आणि आम- आम्हाला योगायोग लागला की आमचं दर्शन झालं. दोन वर्ष पहिले आली होती आणि आता आली. बाबाचं काय आहे? बाबाचं काय हा फुल फायर आहे.
मामा फुल ऑन फायर.
तर आता चाललो आता आम्ही देवगडाला.
असं लोकांना महाराष्ट्रात जागा.
आता आम्ही लोकेशनवर पोहोचलोय. तर मी लोकेशन तुम्हाला उद्या दाखवते केवढा भारी आहे. उद्या तुम्हाला लोकेशन दाखवते. आता पुरती बाय. आई बोल जो आई गाणी बोल ना.
बाबा,
अरे बाळू, अरे परशा, तुला झोप काय लागना?
याला झोपच नाही लागत काय करू.
कसा कसा? बाय गाईस, सकाळी भेटूया. Bye guys, bye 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 bye
Bye bye bye, सकाळी भेटूया.
Good night.
bye, good night, bye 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 bye
Bye, good night. Subscribe.
ए, good night, good night.
bye mummy, bye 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 काका, बाय.
Bye. बंदरावर जायचं मच्छी आणायला.